नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे हिमालय, समुद्र किनारा आणि मूलभूत संस्कार. मित्र, सोमवारी न्यूयॉर्क येथे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे अंतराळातील सहकारी विल्मोर, बुच विल्मोर या दोघांनी मिळून एक वार्ताहर परिषद घेतली. त्यांना भारताविषयी प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्या म्हणाल्या, आणि आपल्याला माहिती आहे की जवळजवळ नऊ महिने त्या अंतराळात अडकून पडल्या होत्या तांत्रिक बिघाडामुळे त्यांच्या यानातल्या, आणि त्यांना परत येता येत नव्हतं. त्यानिमित्तानं त्या अंतराळातच भ्रमण करत होत्या आणि अनेक पृथ्वी प्रदक्षिणा त्यांनी घातल्या आहेत. जेव्हा त्यांना विचारलं भारत तुम्हाला कसा काय दिसला वरून, तेव्हा त्या म्हणाल्या अमेझिंग, अद्भुत, अतिशय सुंदर हिमालय आम्ही पाहिला आणि आम्ही चित्र काढ छायाचित्र काढलेली आहेत, ती सुद्धा अतिशय सुंदर आहेत. आणि मुंबईचा समुद्र किनारा दिसला, गुजरातचा समुद्र किनारा दिसला. ही सगळी दृश्य अतिशय लोभनीय, लोभसवाणी अशी आहेत. आणि त्या म्हणाल्या आम्ही लवकरात लवकर म्हणजे जमेल तेव्हा भारतात येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेव्हा भारतीयांशी बोलणार आहे, कारण माझ्या वडिलांची वडिलांचं मूळ ठिकाण मातृभूमी भारत आहे. त्या माहेरच्या पंड्या आहेत, त्यांचे वडील अमेरिकेत गेले, स्थायिक झाले आणि सुनीता विल्यम्स यांचा जन्म हा अमेरिकेतला आहे. हे सगळं वाचत असताना माझ्या असं लक्षात आलं की हिमालय, समुद्र किनारा असं समोर माझ्या दिसायला लागलं. आपल्याकडे कालिदासानं एका महाकाव्याची सुरुवातच मुळी अस्ति उत्तरस्याम दिशि देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजः अशी केलेली आहे. समुद्र किनाऱ्याचं वर्णन स्वतंत्रतेच्या स्तोत्रामध्ये सावरकरांनी तू सूर्याचे तेज उदधीचे गांभीर्यही तुची, समुद्राचं गांभीर्य, हिमालयाची उदात्तता, हे सगळं आपलं यो आपलं हे वैभव आहे, आपली ही पार्श्वभूमी, आपलं मूळ त्याच्यात आहे. आपली जी संस्कृती निर्माण झाली ती हिमालयातून, हिमालयाच्या सागराच्या सान्निध्यात. योगी अरविंद म्हणाले की जगातलं हे एकमेव राष्ट्र असं आहे हिंदूंचं की जे देवाने निर्माण केले असं वाटतं, कारण निसर्गानेच ते असं बांधून ठेवलेलं आहे. निसर्गाने ते सगळ्यांपासून अलग केलंय. एका बाजूला हिमालय, एका बाजूला समुद्र किनारा, तीन बाजूला, तर असं छान आहे.
मी विचार करत होतो दिवसभर आणि माझ्या असं लक्षात आलं की सुनीता विल्यम्सना अंतराळातून भारत, हिमालय, समुद्र किनारा अतिशय चांगला दिसला, नयनरम्य, अद्भुत दिसला. आम्ही भारतात राहणाऱ्या लोकांना तो कसा दिसतो? रोजची वर्तमानपत्र वाचल्यानंतर मनात काय विचार येतात? गेल्या दहा वर्षात आता पुष्कळ संक्रमण होत आहे, पुष्कळ बदल होत आहेत नरेंद्र मोदींच्या कल्पक नेतृत्वामुळं आणि काही ध्येयवादी नेतृत्वामुळं. पण त्याच्या आधी जे होतं ते म्हणजे असं निरपेक्ष मातृभूमीची सेवा वगैरे असं नव्हतं. आपण प्रत्येक कामामध्ये काही ना काहीतरी हिस्सा आपला म्हणून ठेवत होतो आणि त्यामुळे भ्रष्टाचार वाढला. विकासाची कामं जशी प्रगती व्हायला पाहिजे त्यांची तशी होत नव्हती. हत्या अलीकडच्या काळात आपण बघितले की आपापसातल्या संबंधामध्ये, नात्यांमध्ये हत्या व्हायला लागल्या. त्याला काही फार मोठं कारण असतं असं नाही. तेव्हा आपण सगळी उदात्तता, आपले संस्कार हे विसरत चाललोय की काय? आपले मूलभूत संस्कार आपण विसरत चाललोय की काय? आपण केवढे मोठे आहोत, आपली संस्कृती केवढी मोठी आहे हे आपण विसरत चाललोय. काय असतं मूलभूत संस्कार? आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला आईचे संस्कार, वडिलांचे संस्कार आठवतात, कारण ते अत्यंत निरपेक्ष असतात. कुठलीही अपेक्षा न करता ते आपल्याला त्यांच्याकडलं जेवढं देता येईल तेवढं देतात. एक दिनूचं बिल नावाचा धडा आम्हाला मी शाळेत असताना, म्हणजे अगदी एकोणीसशे पन्नास साठच्या सुमाराला, दिनूचं बिल हा आचार्य अत्र्यांचा धडा आम्हाला होता. त्यावेळेला मराठीला पास पाठ्यपुस्तकं म्हणजे अत्रे घाटे किंवा अत्रे खांडेकर, अत्रे ठोकळ, गल ठोकळ यांची पाठ्यपुस्तकं असायची. दिनूचं बिल ही कथा काय आहे? तर दिनू बघतो, लहान मुलगा असतो आणि तो बघतो की आई, वडील, भाऊ हे बाहेरून काही आणलं की येताना बिल घेऊन येतात. सेवेचा मे सेवेचं पारिश्रमिक, मेहनताना काही ना काहीतरी मिळतो. कोणतीही सेवा तशी फुकट दिली जात नाही. मग तो कल्पकच असतो, त्याच्या मनात आलं, हा अरे आपणही मग आता अशी बिल सिस्टीम चालू केली पाहिजे. म्हणून मग तो काय करतो, एका कागदावर लिहितो आईला उद्देशून पत्र. पत्र म्हणण्यापेक्षा देयक, बिल बनवतो तो, की तू मला सकाळी शेजारच्या काकूंना निरोप द्यायला सांगितलास, ते काम मी केलं, त्याचं बिल दहा पैसे. तू मला पटकन कोथिंबिरीची जुडी आणि एक लिंबू घेऊन यायला सांगितलं, धावत पळत मी गेलो, त्याचं बिल एक आणा. तू मला वर्त देवाच्या पूजेसाठी फुलं आणायला सांगितलीस, अशी तो आईनी त्याला बारीक बारीक लहान मुलाला भावाला खेळवायला लावलंस तू मला आणि त्याला गप्प करायला लावलंस, त्याचे आठ आणे, कारण खूप परिश्रम मला त्याला पडले, आणि कपड्यांच्या घड्या करायला लावल्यास वगैरे, असं तो एका कागदावर लिहितो आणि आईच्या उशाखाली ती झोपल्यावर ठेवून देतो. आई सकाळी बघते, तिला हसायला येतं, असं आहे का? मग आई एक बिल बनवते की तुला नऊ महिने पोटात वाढवलं, बिल काही नाही. तू बाहेर आल्यानंतर पोटातून तुला आम्ही तुझं उष्ट काढलं, खरकटी काढली, तुझं हगणं मुतणं सगळं अंगावर तू करत होतास, ते सहन केलं, धुवून टाकलं, तुला भरवलं, तुला चालायला शिकवलं, तुला रांगायला शिकवलं, तुला पहिल्यांदा मऊ तूप भात दूध भात भरवला, तुझ्या आजारपणात तुला देवी आल्या होत्या, मी रात्रभर जागून तुझी सेवा करत होते, बिल काही नाही, बिल काही नाही, बिल काही नाही, असं प्रत्येक सेवेच्या प्रकाराच्या पुढे बिल काही नाही आणि सगळ्यात शेवटी बिल शून्य. मी माझं कर्तव्य केलं असं आईने लिहिलं. आणि दिनूला ते बघून, ते पत्र वाचून दिनूच्या डोळ्यातून अश्रूंची धारा लागली की अरे, आईने एवढं आपल्यासाठी केलं आणि ती काही बिल फाडत नाही, ती म्हणते हे माझं कर्तव्यच होतं. आता हा जो भाव आहे सेवेचा की आपला समाज आहे त्याच्याकडनं काय मागायचं परतफेड म्हणून, ती सेवा निरपेक्षपणे आपण करायलाच पाहिजे. हा जेव्हा भाव आपल्याला आपल्या समाजाविषयी वाटेल की समाजातले जे दलित आहेत, उपेक्षित आहेत, वंचित आहेत, ते सगळे आपलेच आहेत, त्यांची सेवा आपल्याला करायलाच पाहिजे, त्यांची कामं आपण करतो म्हणजे काही आपण उपकार करत नाही. आपण मंत्रालयात बसतो त्याला ती गरिबांची सेवाच करायची असते, त्याबद्दल आपल्याला पारिश्रमिक मिळतं तेवढं पुष्कळ आहे, वेतन मिळतं ते पुष्कळ आहे, आणखीन अपेक्षा आपण करायची नसते. असा संस्कार ज्यावेळेला आपल्या मनावर होईल त्यावेळेला खूप प्रगती होईल. आणि सुनीता विल्यम्सना जसा अंतराळातून भारत अगदी मनोहर, अद्भुत, सुंदर दिसला, तसा आपल्यालाही आपला भारत आणि भारतात राहणारे सगळे लोक आपल्याला आप्तस्वकीय वाटतील, अतिशय सुंदर वाटतील आणि आपलं एकंदर सामाजिक, सार्वजनिक, सांस्कृतिक जीवन जे आहे ते देखील अतिशय अद्भुत, अतिशय सुंदर होईल आणि एक मोठा देश, एकात्म एकसंध देश आपण बनवू शकू असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.